News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Ahmednagar जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियन यांच्याकडून श्रीरामपूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हणण्यात आलं आहे की राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, सन्मानजनक वेतनवाढ, दरमहा पेन्शन यासह विविध मागण्यांची सोडवणूक करण्यात यावी. सदर मागण्यांकडे राज्य सरकार जाणीवपूर्वक करत असलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने 4 डिसेंबरपासून राज्यभर बेमुदत संप सुरू करण्यात आला आहे. या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी शासनाचे लक्ष वेधण्याकरिता राज्यभर अंगणवाडी कर्मचारी आंदोलन करत आहेत. या आंदोलनाची नोंद सरकारने घ्यावी. तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यात यावी अशी विनंती देखील या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
का मदतनीस आणि कर्मचारी युनियनचं अहमदनगर जिल्ह्याचं जे निवेदन आहे ते शासनामार्फत मी निवासी नायब तहसीलदार shrirampur स्वीकारतो आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचण्याची दक्षता घेतो.
बेमुदत संप सुरू झालेला आहे. या संपाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी मिळाली पाहिजे, दरमहा पेन्शन मिळाली पाहिजे आणि अंगणवाडी केंद्रामध्ये जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना चांगला, ताजा, सकस आणि दर्जेदार आहार दिला पाहिजे. या मागण्यासाठी जो काही संप सुरू केलेला आहे त्या संपाला जवळजवळ आज 18 दिवसापेक्षा जास्त जास्त काळ लोटलेला आहे आणि या संपाकाळात या मागण्यांची शासनाने कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे राज्यभर तहसील कार्यालय, जे जिल्हाधिकारी कार्यालय असतील, सत्ताधारी आमदार असतील यांच्या घरावर मोर्चे काढण्याचा निर्णय कृती समितीच्या वतीने घेतला आहे. त्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आज shrirampur तहसील कार्यालयावर मोर्चा काढून सरकारला हा इशारा देण्यात आला आहे की ताबडतोबीने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या पेन्शनच्या मागणीकडे तुम्ही जर लक्ष दिलं नाही तर 3 जानेवारीला मुंबईमध्ये हजारोच्या संख्येने महिला या मुंबईमध्ये जमणार आहेत आणि मुंबई ही पूर्णपणे जाम करणार आहेत. त्याच्या अगोदरच तुम्ही हे सर्व प्रश्न सोडवा, नाही तर मुंबईमध्ये तुमचं नाक दाबण्यासाठी सर्व अंगणवाडी कर्मचारी 3 जानेवारीला लाखोच्या संख्येने जमणार आहेत.
हा काय मागण्या आहेत आणि काय आंदोलन होतं तुमचं?
आम्ही 4 डिसेंबरपासून आंदोलन करू राहिलेले आहे. आमच्या मागणी आहे वेतन मिळण्यासाठी, दरमहा पेन्शन, याच्यावर आम्ही शासकीय दर्जा मिळण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहे.
आज काय आंदोलन होतं तुमचं?
आज आम्ही तहसील कचेरीमध्ये तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी इथं सगळे जमा झालेलो आहे.
तहसील कचेरी.
आपल्या मागण्या जर सरकारने मान्य नाही केल्या तर त्यानंतर आपलं पावलं काय असणार आहे आता?
आम्ही धरणे आंदोलन करणार आहे.
3 तारखेला मुंबई जाम करण्याचं आंदोलन आहे आमचं.
एकंदरीत आपलं आंदोलन हे काय मागणीसाठी आहे आणि काय आंदोलनाची रूपरेषा आहे?
आमचं आंदोलन याच्यासाठी आम्हाला मानधन नकोय, आम्हाला वेतन पाहिजे. अंगणवाडी सेविकाला 26,000 आणि मदतनीसला 20,000 शासनाने वेतन दिले पाहिजे. आता मानधन शब्दाला आम्ही कंटाळून गेलोय. मानधनामुळे आम्हाला पगारवाढ होत नाही आणि आम्हाला शासकीय दर्जा मिळाला पाहिजे,
आम्हाला पेन्शन पाहिजे.
पेन्शन पाहिजे.
एक मिनिट, आता दुसरं कोणतरी बोल.
यावेळी अहमदनगर जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियनच्या सर्व सदस्या तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे दिलीप उताणे, शुभा शमीम, कमल परुळेकर, भगवान देशमुख, जयश्री पाटील, जीवन सुरुडे आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.